ट्रॅव्हल अंगावरून गेल्याने झोपलेल्या ड्रायव्हरचा जागीच मृत्यू. ड्रायव्हर चालकात पसरली शोककळा. पुसद प्रतिनिधी. पुसद दिग्रस रोडवर विठाळा वॉर्डनजीक असलेल्या ड्रायव्हर पॉईंटच्या मैदानात ड्रायव्हरच्या अंगावरून ट्रॅव्हल गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ड्रायव्हर चालक हा ट्रॅव्हलच्या खाली उन्हामुळे झोपी गेला होता. ही दुर्दैवी घटना दिनांक आठ मे रोजी सायंकाळी चार वीसच्या दरम्यान घडली.
हाँ हाँ, नाम मिला, ड्राइवर का नाम मिल गया,
झोपी गेलेल्या ड्रायव्हरचा अचानक मृत्यू झाल्याने ड्रायव्हर चालकात शोककळा पसरली आहे.
मिल गया।
वृत्त लिहेपर्यंत पोलिसांकडून अधिकची कारवाई सुरू होती. अमोल आनंदा अवसरमोल, वयवर्ष बेचाळीस, राहणार गोभेचर, तालुका मेहकर असे मृत्यू झालेल्या ट्रॅव्हल चालकाचे नाव आहे.
हाँ हाँ, नाम मिला, ड्राइवर का नाम मिल गया, मिल गया।
सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅव्हल क्रमांक एम पी दहा झेड एफ सत्याऐंशी शहात्तर ही ट्रॅव्हल अमोल पुसद ते पुणे नेहमी चालवत होता.
हाँ हाँ, नाम मिला, ड्राइवर का नाम मिल गया, मिल गया।
घटनेच्या दिवशी अमोल हा त्याच्या ट्रॅव्हलखाली उन्हामुळे झोपी गेला. अशातच रुद्रा ट्रॅव्हल क्रमांक पी एक्स शून्य पाच ई एकोणीस अठ्ठावन्नच्या चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रॅव्हल निष्काळजीपणाने चालवल्याने अमोलच्या मानेवरून ट्रॅव्हलचा चाक गेलं.
हाँ हाँ, नाम मिला, ड्राइवर का नाम मिल गया, मिल गया।
यातच त्याचा जागीच मृत्यू झाला. ट्रॅव्हलखाली दाबून मृत्यू झाल्याची माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला.
ऋषी ऋषी, हा भाऊ ऋषी,
पंचनामा केल्यानंतर मृतदेह येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनाकरिता दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा अधिक तपास शहर पोलिसांकडून घेतला जात आहे.
तुम्हाला म्हणलं ना भाऊ, हे वाली गाडी आहे म्हणून.